नमस्कार. आज आपण खरं एक वेगळी अनुभूती घेणार आहोत. आपण चाललोय साताऱ्याहून शिंगणापूरला, श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर, महाराष्ट्राचं आराध्य दैवत. आणि त्यानंतर जाणार आहोत आपण म्हसवडला, जे सिद्धनाथाचं मूळपीठ आहे. मित्रांनो, हा प्रवास खरंच अवर्णनीय आहे. तर चला तर निघूया प्रवासाला.
चंद्रचूड शिवशंकर पार्वती रमण निनगे नमो नमो.
आज दहिवडी करून शिंगणापूरला जाताना वावरी रे घाटामध्ये पानलिंगेश्वर नावाचं देवस्थान बघायला मिळालं. खरं तर ह्या देवस्थानाचं वैशिष्ट्य असं की इथं पावसाचं खूप कमी प्रमाण असून सुद्धा वर्षानुवर्ष इथं पाणी आहे आणि या पाण्याच्या मध्येच महादेवाचं लिंग आहे. ह्याला पानलिंगेश्वर म्हणतात. कितीही दुष्काळ असला आणि काही असलं तर 24 तास 365 दिवस कित्येक वर्षानुवर्ष इथं पाण्याचा स्रोत आहे. आणि मला असं वाटतंय ही देवाचीच कृपा आहे, नाही का?
गज चर्मांबरधर चंद्रचूड शिवशंकर पार्वती रमण निनगे नमो नमो.
शिखर शिंगणापूर येथे शंभू महादेव याचं महत्व सांगत असताना शंकर पार्वती ज्यावेळेस सारीपाटाचा खेळ खेळत होते त्यावेळेस शंकर हरले. त्यामध्ये हरल्यानंतर शिखर शिंगणापूरमध्ये गुप्तलिंग या ठिकाणी शंकर तपश्चर्याला बसले. पार्वती परत हुडकत आली या शिंगणापूर कोतलगिरी पर्वतावर. त्यावेळेस तिथं विष्णू लक्ष्मी होते, त्यांना म्हणले की माझे पती या ठिकाणी निघून आले. मग त्यामुळे हे तिघं मिळून हुडका लागले. हुडकल्यानंतर गुप्तलिंग या ठिकाणी ते तिघं गेल्यानंतर शंकर तपस्याला बसले. बरेच दिवसानंतर पतीची गाठ पडल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी पार्वतीने त्यांची तपस्या भेटल्यानंतर हलवलं, म्हणजे भेट घेतली तर तपश्चर्या भंग झाली, म्हणून त्या ठिकाणी शंकर गुप्त झाले, म्हणून त्या ठिकाणी गुप्तलिंग म्हणलं जातं. नंतर या दोघांचा वाद, शंकर पार्वतीचा वाद विष्णुलक्ष्मीने मिटवला. त्यानंतर शिखर शिंगणापूरला आले. शिखर शिंगणापूरला आल्यानंतर महादेवाचं जसं आपण घरी विवाह सोहळा असतो त्या पद्धतीने या ठिकाणी हळदीचा सोहळा असतो, ते पंचमी म्हणतात. अष्टमीला महादेवाचं लग्न लागतं. त्यानंतर बारशेला जी आपण वरात काढतो लग्नाची जशी असते बारशेला, तशी कावड येतात, एक वरातीचा प्रकार असतो. आणि अष्टमीला जे लग्न लागतं ते शंकर पार्वती आणि विष्णुलक्ष्मी समक्ष शंकर पार्वती लग्न लागलं म्हणून आंतरपाठ धरला जातो <clears throat> दोन्ही पिंडीच्या मध्ये. तसं हे वरचं लिंग, वरचं मंदिर आणि हे मंदिर यामध्ये दोन्ही मंदिराला ज्यावेळेस धज बांधली जाते हा आंतरपाठ म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं.
आया तेरे कैलाशों का अंत न।
नाथाचं मूळचं स्थान आहे ते सोनारी सिद्धनाथ, नगर जिल्ह्याच्या पलीकडे तिकडे आहे सोनारी म्हणून.
हं.
आणि त्या सोनारीला इथला जांभोळीचा एक भोजलिंग, म्हणजे त्याचं नाव होतं भोजराज किंवा भोजा.
हं.
तर भोजा धनगर हा मेंढरं राखायला तिकडे दरवर्षी जायचा. तो तरुणपणापासून जात होता, म्हणजे 25, 26, 27 वर्षापासून ते जवळजवळ 60-65 वर्ष दरवर्षी तो जायचा आणि दरवर्षी यायचा. 7-8 महिने तिकडं राहायचा, 2 महिने इकडे काढलं की पुन्हा तिकडं जायचा. आणि असं जात असताना तो तिथं सिद्धनाथाला जायचा.
हं.
आणि सिद्धनाथावर त्याची अशी श्रद्धा बसली होती की तिथं गेल्यावर तो कुठेही असला तरी नाथाला पाया पडून आल्याशिवाय तिकडे म्हणजे येतच नव्हता आपल्या घरी, ह्याच्याकडं मेंढराकडं. मग असं काही दिवस गेल्यावर शेवटी वृद्धापकाळ आल्यावर त्याचं वय त्याला माझ्या दृष्टिकोनातून आपलं काय असं वाचण्यात ऐकलं नाही, परंतु 70-72 वर्षाचं वय झाल्यावर त्यानं आपलं सिद्धनाथाला सांगितलं, नाथ बाबा आता इथून पुढं मला काय तुझ्या दर्शनाला येणं होणार नाही आणि मी मेंढरं घेऊन तिकडे येणार नाही. तेव्हा तूच जर माझ्याबरोबर, माझी श्रद्धा तुझ्यावर असेल, माझी भक्ती तुझ्यावर आहे, पण तुझं जर माझ्यावर प्रेम असेल, माया असेल, तर तूच माझ्याकडे काय कर, गावाकडे ये. मग असं सांगितल्यावर काय सिद्धनाथाला मला पण त्यांना आपले त्याला चमत्कार म्हणून सांगितलं की स्वप्नात सांगू द्या, दृष्टांत सांगू द्या, किंवा कसं अप्रत्यक्ष प्रत्यक्ष कसं सांगितलं ते आपल्याला काही नक्की माहिती नाही. पण त्यांनी सांगितलं मी तुझ्या गावाला येईन, पण एकाच अटीवर येईन की मी येतोय का नाही तू मागं बघायचं नाही.
हं.
तू मागं बघितलं की तिथंच मी थांबणार.
हं.
तो म्हणलं चालतंय, हरकत नाही, काय नाही. मग त्याप्रमाणे तो ज्याला असा इकडे यायला लागला, काय 15 दिवस 3 आठवडा महिना त्याला मेंढरं घेऊन येते येत असताना तो म्हसवडला आला. म्हसवडला आल्यामुळे त्याचं गाव आहे ही जांभुळणी. जांभुळणी इथून 8-9 किलोमीटर आता. त्यामुळे नदीपाशी आला तो, नदीच्या पलीकडे गेला आणि आता म्हणलं आपलंच गाव आले म्हणून त्या विचारलं बघितलं तर नाथ आला आहे का आपल्याबरोबर, तर नाथ त्याला सिद्धनाथ नदीपाशी होता.
हं.
त्याला तिथंच ते थांबले. म्हणजे आता जिथं जे देऊळ आहे तिथं सिद्धनाथ थांबले आणि तो होता पलीकडे पुलावर, आता पूल बांधलाय त्या पुलापाशी होता.
देव.
आता म्हणले तुझा वचन माझं वचन संपलं.
त्यामुळे तो सिद्धनाथ राहिला इथं आणि भोजलिंग आहे तो जांभुळणीला इथं. त्याला त्याचं नाव आहे भोजा, भोजा काळेल. तर तो भोजा काळेल तिकडे गेल्यावर पुन्हा इकडं नाथाचं मंदिर वगैरे स्थापन केलं. परंतु ह्या सिद्धनाथाला, सोनारच्या सिद्धनाथाला म्हसवडला कोण घेऊन आलं तर भोजलिंग घेऊन आला, म्हणजे भोजा आला. त्यामुळं भोजलिंगाचं सुद्धा इथं मूर्ती आहे नाथा देवळात.
आहे मोठी.
आपण फेऱ्या घालताना डाव्या हाताला मूर्ती आहे, ती भोजलिंगाचं आहे.
प्रदक्षिणा घालताना दिसते ती.
तिला सुद्धा देव मानून ही करतात. आणि सिद्धनाथची यात्रा असती त्याला जांभुळणीच्या काठ्या आल्याशिवाय सिद्धनाथाचा रथ हलत नाही. आणि भोजलिंगाचं तिथं इतकं प्रचंड मोठं देऊळ बांधले नाथासारखंच की तिथं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात तिथे यात्रा होती. आणि तो संपूर्ण समाज धनगर समाज भोजलिंगाला एक नंबरचं मानित असतो. त्यामुळं खरा सिद्धनाथ सोनारीचा. आणि तिथं आपल्या आरतीत आहे सिद्धनाथाचं आई सोनारी शेते तेथे सिद्धनाथ, आई जोगेश्वरी, म्हणजे इथं आई जोगेश्वरी आहे, तिथं सोनारी नावाची, तिथं ती सोनारी गाव होतं ते. सोनारीचा सिद्धनाथ तो इथं आल्यावर सिद्धनाथ जोगेश्वरी.